रामकृष्ण हरी माऊली, जे हरी.
रामकृष्ण.
कस काय वारी?
चांगली वारी बाबा, चांगली वारी, एक नंबर, एक नंबर.
हा, एक एक नंबर आहे ना? आता आ, कालचा मुक्काम ह्याला ह्या- ह्या कुठं होता गड्या?
बरडला.
बरडला, बरोबर. आणि आजचा मुक्काम नात्यापुत्यात.
हो, नाते पोत्याला,
आता नात्यापुत्यात आजचा मुक्काम होणार, उद्याचा मुक्काम म- ह्याला माळशिरसला, बरोबर.
माळ शिरडला, बरोबर.
परत राहिले तीन दिवस, वारी झाली.
हा हा,
काय राव, काय यार, भारी वाटते वारीमध्ये.
भारी म्हणजे काही साधनही नाही जत्रा, मग बापा खेळणे नाही.
हा, जत्रा राव, जत्रा जय राव, ही काय सोपा खेळ आहे का? सकाळी पहाटे चार वाजल्यापासून पब्लिक माऊली पळत्यात रोडनी, तरी बी तितकं दिसतात, तरी तितकं दिसतात.
पळते पळते चारच्या अगोदर लगे, चारच्या अगोदर तीनलाच उठते पब्लिक सारी.
तुमचं कुठलं गाव माऊली?
आमचा जालना जिल्हा आहे.
जालन्यातून आला. किती लोक आलाय तुम्ही?
हा, आम्ही दीडशे लोक आहे.
दीडशे लोक आहेत.
हम्म.
पद्धतशीर चाललंय सगळं.
हा, पद्धतशीर पद्धतशीर.
ओके माऊलीच्या कृपेने.
हो.
वारी
हा, आता तर तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं. दिंडीमध्ये का बाहेरून?
बाहेरून पण, दिंडी बरोबर पण, दोन्ही पण.
अच्छा आहे का?
लातूर लातूर.
हा, लातूरवरून आला का?
हा, आम्ही आता ही कंपनीचे काम घेत आहोत.
किती लोक आला लातूरवरून? अच्छा अच्छा.
आता वीस पंचवीस वर्ष झाले करून.
कुठल्या कंपनीचं?
काय
मराठी येत नाही दादा.
अरे देवा पांडुरंगा, कसं व्हायचं? गणपती बाप्पा मोरया. काय नाव आहे कंपनीचं तुमचं?
आयोडेक्स.
अच्छा अच्छा. किती वर्षापासून काम करताय?
चार.
चार वर्षापासून. काय वाटतं मग?
भारी वाटत.
भारी वाटतं.
हे आमची पहिली वारी आहे माऊली.
पहिली वारी का?
हो,
तुम्ही सेवा करता, ह्याची वारी किती आहे?
सेवा करता ही माऊली आमची चौथी पाचवी वारी.
चौथी पाचवी वारी.
हो,
तुम्हाला काय वाटतं या वारीमध्ये?
काही नाही, प्रसन्न वाटतंय माऊली. खूप मनापासून अशी इच्छा होती की अजून वारकऱ्याची सेवा करावी आणि तेच पुण्य आम्हालाही भेटतंय आणि त्यांच्या मनावरचं समाधान पाहून, आपली सेवा त्यांचं पाहून, त्यांचं मनावरचं समाधान पाहून आम्ही खूप खुश होतोय.
हा हा, एकच नंबर तुम्ही. हे काय म्हणतात माऊली, हे कोण आहे तुमची?
हे आमचे साथीदार आहेत, जोडीदार आहेत आमचे.
जोडीदार आहे. अच्छा अच्छा अच्छा. जोड लयच असं जोडीने बसलाय म्हणून म्हणलं.
हा,
जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण. काय वाटतं तुम्हाला वारीत?
बोलताय का?
वारी मन प्रसन्न वाटतं एकदम भरपूर.
एकदम भारी वाटतं.
हो.
तुम्हाला कसं वाटतं वारीमध्ये?
मला तर असं वाटतं
वारी
वर्षभर वारी असली पाहिजे,
हा करणार आहे.
पूर्ण भारत भ्रमण झालं पाहिजे.
किती लोक आहेत?
आयोडेक्स, आयोडेक्स ग्लास्को, ग्लास्को कंपनीचा आयोडेक्स आहे, आयोडेक्स कंपनी
थांबा एक मिनिट, बोलतो. अच्छा अच्छा. कुठून हे चालू कुठून केलं तुम्ही?
लोणंद, लोणंदवरून
लोणंदवरून का? लोणंद पंढरपूर.
पंढरपूर.
पंढरपूर पर्यंत किती माणसं आहे तुमच्या ह्याच्यामध्ये?
इथे वीस आहे आणि पंढरपूरला पन्नास होणार आहे.
अच्छा का? या ना इकडे सगळीकडे.
या तुम्ही बी.
आयोडेक्स
ये गे गाडी गाडी बोलतो तुम्ही.
या की या माऊली, या या. राम कृष्ण हरी, गोपाल कृष्ण भगवान की जय.
ये.
चालले वारीला पंढरपूरला.
चला चला माऊली.
लोकांची सेवा करतो. असं आता पंधरा वर्ष झालं मी येतोय वारीला.
पंधरा वर्ष झाले सेवा करता.
हा, आयोडेक्सची मोफत मसाजची सेवा करतो. हा,
अजून काय वाटतं तुम्हाला? हे माऊली काय असं बघून येतात, तुम्ही सेवा करता, किती आनंद आहे तुम्हाला इथे कसं?
अरे, आनंद फार होतो ना, आनंद फार होतो.
हा होतो ना, घरचं ते नसेल होत.
हा, होत ना घर.
जळगाव जळगाव जिल्हा.
तुम्ही किती वारी या?
हा, आम्ही मोज आम्ही लय जुने.
वारी किती जुने आहेत का?
हा,
किती वर्ष झालं वारी करता तुम्ही?
ते सांग, आकडा आकडा नाही सांगा, आकडा नाही सांगा आम्ही.
हा बाय बाय बरं असू द्या. ओके राम. हा, काय चाललंय तुमचं? काय पाय दुखतात का?
हो माऊली, हे पाय पाय दुखत होता तर तुमचे
बरं, आता आता जे तुमचे पाय चालतात, काय वाटतं तुम्हाला?
आता बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
हो तर ना, म्हणजे
अरे वा. मग माऊलीच्या वारीमध्ये काय कमी पडतं का तुम्हाला?
नाही, काहीच नाही माऊली, सर्व पूर्ण आहे, काहीच नाही.
नाही ना पडत? अरे वा. माऊली, तुम्ही यांची यांची मशाज करता, काय वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय. तुमचं नाव काय?
सागर दशरथ उंदरे, नाशिक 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 नाशिक.
हा, गाव नाशिकवरून आले तुम्ही?
हो.
अरे वा. किती लोक आहेत तुमची?
एक आमचे अठरा ते एकोणीस लोकांची टीम आहे. पण हे काम मिळायला भाग्य लागतं आणि दुसरी गोष्ट, हे काम करता करता घरची तर आठवण येत नाही आणि दुसरी गोष्ट, हे काम करतच राहावा असं वाटतंय.
नाही नाही, बरोबर. छान छान. तुम्ही काम करता तिथे भारी आनंदाची बातमी. वारीमध्ये असं प्रत्येक माणसाने हे केलंच पाहिजे. माऊली, मजाच करायची का तुम्हाला? या, मजा चालू आहे.
लागेल असताना थंड पाण्यात थंड थंड पाण्यात आंघोळ करतोय तरी पिकलेलं नाही, काही नाही, काही नाही, दररोज आंघोळ करतोय.
अरे बाप, बघा हाताला लागलेला असताना सुद्धा ते भरपूर जखम झाली राव तुम्हाला, तरी पण तुम्ही एवढं काम भारी करताय, लोकांची सेवा करताय, ही आनंदाची बातमी ना.
हे इथे इथे पिकलं नाही, काही नाही.
मस्त मस्त, छान छान छान.
हा पहिला एक अनुभव.
ओके, हा बोला ना माऊली.
सर एक सांगू तुम्हाला, जीवनामध्ये येऊन सण एकतरी वारी झाली पाहिजे.
हा वा,
खरी जो वारी करीन त्याचा जन्म सफल होतो.
राईट राईट, बरोबर.
माऊली साक्षात आपण माऊलीच्या सोबत चालतो. माऊली एक एक पांडुरंगाचा अवतारच आहे, लक्षात ठेवा माऊली.
हो
म्हणून भगवंतासोबत चालतो आपण. हे भाग्य कलियुग कलियुगामध्ये देवासोबत चाललं म्हणजे फार भाग्य लागतं माऊली.
बरोबर.
पण लोकांना काही काही कळत नाही, पण यायला पाहिजे.
नाही नाही, हा बरोबर.
असं आहे, वारी झाली पाहिजे,
काय पाहिजे प्रत्येक माऊलीला काय? हो, वारी वारी जन्म मरणाची वारी, ही वारी पूर्ण केलीच पाहिजे, तसं सगळ्यांनी केली पाहिजे.
ती वारी पूर्ण केली पाहिजे.
पण आता कसं आहे, प्रत्येकाला सांगणं बी चुकीचं आहे थोडक्यात, ज्या त्याच्या मनाचा प्रश्न थोडा असतो.
हा नाही, पण ज्याला या याच मनापासून आलं तर माऊली ते ऑटोमॅटिक घेऊन येतात.
हा बरोबर.
सांगायचं काम नाही माऊली. तर माऊली म्हणजे ताकद आहे.
ताकद आहे तेवढी माऊलीला. रामकृष्ण हरी, एकदम मस्त.
रामकृष्ण हरी.
चला.